शेतकऱ्यांच्या कुशीतच गद्दारांच्या अवलादी जन्माला आल्या याचं मला वाईट वाटतंय. आणि ते सगळे गद्दार सुद्धा आज राजू शेट्टींना घेरण्याचा प्रयत्न करतायत. बंटी पाटील म्हणाले, साखरपुडा झाला पण लग्न झालं नाही. बंटी पाटील साहेब, 7 मेचा मुहूर्त आहे, लग्नाला तुम्ही नक्की या. बैल हा आमचा अन्नदाता आहे धैर्यशील माने साहेब, त्याला आम्ही जीवापाड जपतो, आयुष्याच्या अखेरपर्यंत आम्ही सांभाळतो. तुम्ही तसे नाही, बैल कामाचा बंद झाला की त्याला कसा याच्या दारामध्ये देणारे धैर्यशील माने साहेब तुम्ही कसाई आहात हे लक्षामध्ये घ्या. हातकणंगले लोकसभेच्या कुरुक्षेत्रावरती राजू शेट्टी नावाचा एक अर्जुन उभा आहे हे लक्षामध्ये घ्या. स्वाभिमानीचं गांडीव धनुष्य त्यांच्या हातामध्ये आहे आणि लक्षभेद हा निश्चित होणार आहे भावानो, हे लक्षामध्ये घ्या. चार पक्षाचे आप्तस्वकीय विरोधामध्ये उभे आहेत. पहिला खोके बहादर, दुसरा कट्टर कडवा शिवसैनिक नव्हे, त्याच्या हातात सेनेचा झेंडा आहे, पण कायमस्वरूपी दांडा मात्र काँग्रेसचा राहिलेला आहे. तिसरे वंचितचे DC Patil, ते वंचित नाहीत, भाजपचे दास आहेत हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. राजू शेट्टींना घेरण्यासाठी एक असा चक्रव्यूह असा बांधलेला आहे. तो जो चक्रव्यूह आहे, मी या ठिकाणी तुम्हाला भावानो सांगतो की राजू शेट्टी हे अभिमन्यू आहेत आणि हा सर्व पक्षांचा चक्रव्यूह ते भेदल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो. महाविकास आघाडी धर्मयुद्ध खेळतंय असं आम्हाला वाटत होतं, पण त्यांच्यातल्या सुंदोपसुंदीनं आज उच्छाद मांडलाय. बीजेपीच्या ईडी सीबीआयनी जातीयवादी शस्त्रांनी घायाळ झालेल्या राजकारणाला शह देण्यासाठी महाविकास आघाडी हा आम्हाला एक पर्याय वाटत होता, पण तुमच्यापेक्षा बीजेपी वाले परवडले म्हणायची वेळ आज आमच्यावरती आली. राजू शेट्टींच्या खांद्यावरती तुमचं चिन्ह ठेवायचा तुम्ही प्रयत्न करत होता, ही गोष्ट स्वाभिमानीच्या प्रत्येक मावळ्याला खटकली आहे हे लक्षामध्ये घ्या. काही असो, तुम्ही सगळे IPL चे खेळाडू आहात, पक्षनिष्ठा तुम्ही खुंटीला गुंडाळलेली आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो भावानो की या सगळ्या राजकारण्यांचं जे भांडण आहे ना, ते गायीच्या कासत बसण्यासाठी भांडण आहे. राजसत्तेच्या ठिकाणी वसुलीचा कारकून आमचा पाहिजे याच्यासाठी आहे. आणि याच लोकांची उभयपक्षी स्तुती करणारे भाट नेत्यांच्या खिशातील पेंड आणि कडबा खाऊन चळवळीला घेरू पाहत आहेत. पण आम्ही तुमच्या बापाचं बारसं जेवलोय, तुम्ही भुंकत नाही. तुमच्या तोंडामध्ये असणारं या लोकनेत्याने दिलेलं जे हाड आहे ना, ते हाड तुम्हाला भुंकायला लावतंय. आम्ही तुमच्या बापाच्या घामाला दिलेला जो न्याय आहे त्याचा तुम्हाला जर पांग फेडायचा असेल तर राजू शेट्टीला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करू नका. तुमच्या बापाच्या घामाचा गेल्या 25 वर्षामध्ये या माणसानं हिशेब नोंदवलाय आणि आज जी तुमची आमची जी घरं उभा राहिलेत ना, त्याला राजू शेट्टी आणि राजू शेट्टी कारणीभूत आहेत. शेतकऱ्यांच्या कुशीतच गद्दारांच्या अवलादी जन्माला आल्या याचं मला वाईट वाटतंय. आणि ते सगळे गद्दार सुद्धा आज राजू शेट्टींना घेरण्याचा प्रयत्न करतायत. द्रौपदीची विटंबना महाभारतात झाली, पण राजू शेट्टी सारख्या महानेत्याला घेरताना सुद्धा, चळवळीच्या अजिंक्य योद्ध्याला हरवताना सुद्धा 2019ला भारतीय लोकशाहीची तुम्ही विटंबना केली, हे एकदा लक्षामध्ये घ्या. महाभारतातल्या विकर्णाच्या भूमिकेमध्ये राजू शेट्टी आहेत. अधपात कौरवांचा झाला, विकर्णाच्या भूमिकेचा झाला नाही. विकर्णाच्या भूमीचा विजय झाला. आणि या विजयी मेळाव्यामध्ये तुम्हाला सांगतो की विजय हा आमचा आणि आमचाच होणार आहे. बंटी पाटील म्हणाले साखरपुडा झाला पण लग्न झालं नाही. बंटी पाटील साहेब, 7 मेचा मुहूर्त आहे, लग्नाला तुम्ही नक्की या. बंटी पाटील हे कसलेले राजकीय शिकारी आहेत. कोल्हापूरची जागा त्यांनी अलगदपणानं आपल्या कवेत घेतली. अस्सल जो शिकारी असतो ना, तो शिकार झाल्यानंतर पहिली 4 फरी आपल्याकडे ठेवतो. बंटी पाटलांनी 4 फरी आपल्याकडे ठेवली आणि उद्धव साहेब आतडी कोतळा तुम्हाला दिला, हे लक्षामध्ये घ्या. आणि तुम्हाला वाटतंय ज्या चिन्हासाठी तुम्ही आग्रही आहात, आज या विजयी मेळाव्यामध्ये उद्धव साहेब तुम्हाला सांगतो की इथंही तुम्ही जिंकू शकत नाही आणि सांगलीमध्ये सुद्धा तुम्ही जिंकू शकत नाही. तुमचा मनसुबा जर कडेला गेला असता तर तो राजू शेट्टीनीच नेला असता, हे लक्षामध्ये घ्या.
माननीय धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषदेत तोंडसुख घेतलं. ते म्हणाले, वधूला नवरा पाहिजे, आई वडील नकोत. साहेब, गत 50 वर्षात तुमच्या कुटुंबानं बदललेलं पक्ष एकदा नजरेसमोर घ्या. राजू शेट्टी मात्र एक पत्नी व्रताचे आणि हे सगळे समोर बसलेलं जे भराड आहे ना, हे राजू शेट्टींचे आई वडील आहेत, हे लक्षामध्ये घ्या. राजू शेट्टींना घेरण्याचा प्रयत्न करू नका. ऊस दरावर कधीतरी धैर्यशील माने बोलले का? ऊस दरावरती कधीतरी सत्यजित आबा बोलले का? कधी तुम्ही बोलला नाहीत, आमच्या प्रश्नावरती तुम्ही बोलत नाहीत. मग या निवडणुकीमध्ये विजयी होण्याचा नैतिक अधिकार या मतदारसंघातला मतदार तुम्हाला कदापि देणार नाही. भावानो, राजकारणाचा स्तर आज घसरत चाललाय. निवडणूक प्रश्नावरती होत नाही. राजू शेट्टी जैन म्हणून त्यांची संभावना केली जाते. अरे, ही इतिहासाची पुनरावृत्ती आहे. शरद जोशींना सुद्धा असंच तुम्ही ब्राह्मण म्हणून त्यांची हेटाळणी केली. आज राजू शेट्टींची तीच होते. पण पुरोगामी हातकणंगलेचा जो मतदार आहे ना, तो मतदार या जातीयत्वाला थारा देणार नाही, कारण शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा हातकणंगलेतला मतदार जातीला ठोकरून, जातीपातीच्या भिंती गाडून राजू शेट्टींना संसदेमध्ये पाठवणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. अरे, राजू शेट्टीने आमची घरदारं बदलली, आमची मुलं शिकली, आमच्या मुली शिकल्या. संघर्ष हा स्थायी भाव आमच्या रोमारोमामध्ये राजू शेट्टींनी रुजवला. पंचगंगेची परिक्रमा असेल, 522 किलोमीटरची पदयात्रा असेल, 10 तास रोखून धरलेला शिरोली हायवे असेल, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान देण्यासाठी उभा केलेला लढा असेल, अशी एक नव्हे शेकडो आंदोलनं करणारा आंदोलन सम्राट या डावावरती लावलेला आहे. स्वाभिमानी मावळ्यानो, लक्षामध्ये घ्या. कुठंतरी व्हॉट्सअपवरून किंवा वेगवेगळ्या प्रचारधारेतून राजू शेट्टी जिंकणार आहेत असं म्हणून राजू शेट्टी जिंकणार नाहीत. उद्याच्या काळातली या राजकारण्यांची षडयंत्र फार वेगळे आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगेन भावानो की या डावावरती आमचा नेता आम्ही लावलेला आहे. उद्याच्या भविष्यासाठी त्याला काळजाच्या 7 कप्प्यामध्ये जपा, कारण चळवळ टिकली पाहिजे. राजू शेट्टी या मैदानामध्ये उभे असले पाहिजेत. अजून खूप काही आम्हाला करायचं आहे. शक्तिपीठाच्या महामार्गाचा लढा उभा करायचा आहे. हा शक्तिपीठ महामार्ग जवळजवळ 27,000 एकर बागायत जमीन घशामध्ये घालणार आहे. कंत्राटदारांचं नंदनवन फुलवणारा आणि लोकनेत्यांचं अंगण फुलवणारा हा मार्ग आम्हाला रोखायचा आहे. इचलकरंजीचा पाणी प्रश्न आम्हाला भावानो सोडवायचा आहे आणि तो राजू शेट्टी आणि राजू शेट्टी सोडवणार आहे. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरती सातत्यानं आग ओकली जाते. मला एवढं सांगा की धैर्यशील माने साहेब, 5 वर्ष तुम्ही खासदार होता, इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवला का? आवाडे दादा खासदार होते, आवाडेंच्या घरामध्ये तहायात राजकारण आहे. आवाडे दादा तुम्ही असो, अण्णा असो, तुम्ही इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवला का? हळवणकर साहेब तुम्ही आमदार होता, तुम्ही इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवला का? तुम्ही इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवू शकणार नाही. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना एका घोंगडीवरती बसवून हा प्रश्न राजू शेट्टीच निकालात काढतील. आणि जर इचलकरंजीचा पाणी प्रश्न राजू शेट्टींनी नाही निकालामध्ये काढला तर 2029च्या निवडणुकीला राजू शेट्टींना उभा राहायचा नैतिक अधिकार पोचणार नाही, हे स्वाभिमानीचा प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी ठासून सांगतोय. इचलकरंजीकरांनो सावध व्हा. तिथला असणारा जो यंत्रमाग धारक आहे तो आमचा ज्ञाती बांधव आहे. तुम्हा श्रीमंताच्या घरातले यंत्रमाग धारक त्या ठिकाणी आले नाहीत. अरे राजू शेट्टीना धैर्यशील माने असं म्हणाले की अरे हा रिकामा बैल, अरे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, अशी तुम्ही संभावना केलीत. साहेब, बैल हा आमचा अन्नदाता आहे धैर्यशील माने साहेब, त्याला आम्ही जीवापाड जपतो, आयुष्याच्या अखेरपर्यंत आम्ही सांभाळतो. तुम्ही तसे नाही, बैल कामाचा बंद झाला की त्याला कसायाच्या दारामध्ये देणारे धैर्यशील माने साहेब तुम्ही कसाई आहात हे लक्षामध्ये घ्या. आमचा बैल आम्ही जीवापाड जपणार आहोत. धैर्यशील माने साहेब, आत्मचिंतन करा. अजूनही तुमची उमेदवारी निश्चित होत नाही, ती बदलण्याची चर्चा होते याचं भान ठेवा आणि स्पष्टच बोलायचं, आणि स्पष्टच बोलायचं तर धैर्यशील माने साहेब प्रामाणिकपणानं सांगतो, या स्पर्धेमध्ये तुम्ही नाही हे एकदा तुम्ही लक्षामध्ये घ्या. तुमच्या कपाळावरचा जो शिक्का आहे ना, तुम्हाला माहित आहे, तो शब्द मी इथं उच्चारत नाही, तो शब्द आदित्य ठाकरेंनीच उच्चारावा. तो तुमच्या कपाळावरचा शिक्का तुम्हाला पुन्हा संसदेमध्ये कधीच पाठवणार नाही हे लक्षामध्ये घ्या. धैर्यशील मानेना अलीकडच्या काळामध्ये मोदी साहेबांचा फारच पुळका आला. देश हा एक नंबरचा मोदी करणार आहेत. अभ्यास करा आणि धैर्यशील माने साहेब बोला, कारण आजही या देशामध्ये 80% माणसांची दर दिवसाची क्रयशक्ती ही केवळ आणि केवळ 20 रुपये आहे. तळातल्या 5% माणसांची क्रयशक्ती ही केवळ 8 रुपये आहे. अरे भूकमारीमध्ये आज देश कुठं आहे? देशावरती कर्जाचा डोंगर किती झालाय? धरणं उद्योग जगताच्या घशामध्ये भाजपा घालत आहे. आमचा विरोधक भाजप नाही, आमचा विरोधक काँग्रेस राष्ट्रवादी नाही, आमच्या विरोधामध्ये जो जातो ना तो आमचा विरोधक आहे, मग तो कोणत्याही पक्षाचा माणूस असू दे. महाविकास आघाडीला वाटत होतं यश मिळेल, पण आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीत शकुनी मामांची पैदास जास्त झाली. याच शकुनी मामाने राजू शेट्टींचा घात केला.
अरे ताट पुढ्यात येण्या अगोदरच पत्रावळ्या फाडायची तुमची स्पर्धा तुम्हाला त्या केंद्रस्थानी कदापि पाठवणार नाही. अजून शाणे व्हा, अजून शाणे व्हा, तुम्ही आमचे विरोधक नाही हे लक्षामध्ये घ्या. अलीकडच्या काळामध्ये आपल्या उद्धव ठाकरे साहेबांची मी मुलाखत ऐकल्यानंतर ते असं म्हणाले की सत्यजित आबा हे कडवे शिवसैनिक आहेत. अहो उद्धव साहेब, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या काँग्रेसच्या साधारणतः प्रत्येक सत्तेच्या आघाडीमध्ये तुमचे सत्यजित आबा पुढं असलेले पाहायला मिळतील. त्यांच्या खांद्यावरती झेंडा जरी भगवा असला तरी त्यांचा दांडा काँग्रेसचा आहे हे लक्षामध्ये घ्या. अरे कडव्या शिवसैनिकांची जर भाषा करायची असेल तर ती संजय पवारांच्या बाबतीत होऊ शकते, विजय देवणे यांच्या बाबतीमध्ये होऊ शकते, सत्यजित आबांच्या बाबतीमध्ये ती कदापि होऊ शकत नाही. ते सुद्धा राजकारणाच्या इच्छेपोटी याच्यामध्ये आहेत, कडवे शिवसैनिक म्हणून नाहीत. आणि गेल्या 25 ते 30 वर्षाच्या साधारणतः चळवळीचा इतिहास जर बघितला तर राजू शेट्टींनी आतापर्यंत केलेलं जे काम आहे ते सत्यजित आबा असतील, धैर्यशील माने साहेब असतील, तुम्ही काकणभर सुद्धा त्यांच्या पासंगाला पुरू शकणार नाही. पण भावानो एवढंच सांगतो, रात्र वैर्याची आहे, राजू शेट्टी टिकायला पाहिजे तर चळवळ टिकणार आहे. या शेतकऱ्यांचा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये आवाज जर अबाधित राहायचा असेल तर राजू शेट्टी संसदेमध्ये जायला पाहिजे आणि तो विजयी मेळावा घेण्यासाठी याच कल्पवृक्ष गार्डनमध्ये 7 मे नंतर एवढ्याच विराट संख्येने आपण जमूया, एवढ्याच अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.